निजामपूर येथे युवकांचे प्रेरणास्थान मंगेश पोळेकर यांच्यातर्फे शक्तितुरा नाचांचे जंगी सामने. माणगाव तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक तथा युवकांचे प्रेरणास्थान मंगेश पोळेकर यांनी गणेशोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नायक मराठा हॉल, निजामपूर येथे शक्तितुरा नाचांचे जंगी सामने आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री नामदार भरत गोगावले व शिवसेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा युवा सचिव विकास गोगावले हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी या नाचांच्या सामनांचा नाच प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मनमुराद आनंद घ्यावा असे आवाहन आयोजक मंगेश पोळेकर यांनी करून सर्व गणेश भक्तांना गौरी गणपती सणानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमात परमहंस गुणी हैवती महाराज घराण्यातील गुरुवर्य देवचंद शितकर यांचे शिष्य चंद्रकांत साळवी यांची शिष्या रत्नागिरी जिल्ह्यातील खालगाव येथील शाखा श्री भैरी भवानी नाच मंडळ मुंबई शक्तिवाले शाहीर तेजल पवार गोताड व ताडदेव घराण्यातील गुरुवर्य गणपत वसंत यांचे वस्ताद सुरेश कदम मोरे यांचे शिष्य रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मांडवे येथील शाखा जय हनुमान कलामंच मुरडे गोठलवाडी तुरेवाले शाहीर किशोर सणस यांच्यात शक्तितुरा नाचांचा जंगी सामना रंगणार आहे. पारंपरिक नाचांचे हे सामने म्हणजे कोकणवासियांचे एक आकर्षण आहे. या कार्यक्रमाची जोरदार तयारी मंगेश पोळेकर व सहकार्यांनी केले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.